ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय गायकवाडजी, तुम्ही स्वराज्य संस्थेचं भूमिपूजन म्हणजे उद्घाटन करणार आहात उद्या. नक्की ह्या संस्थेचा उद्देश आणि ध्येय काय असणार?
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हिंदवी स्वराज्याची घोषणा केली त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची अशी भूमिका होती की हा जो स्वराज्य आहे, हा जो देश आहे, हा इथल्या सर्वसामान्य लोकांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, दलितांचा, आदिवाशांचा आणि जी काही या भूमीवर लोक राहतात त्यांचा असला पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे. त्याच भूमिकेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. पण आजचं जर तुम्ही वातावरण बघितलं तर काही राज्यकर्ते आणि काही मोजके लोक सोडले तर सर्वसामान्य जनतेचा उद्धार आपल्याला कुठेच पाहायला मिळत नाही. शेतकरी त्रस्त आहे, सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. तर यांचा कुठेतरी सामाजिक आणि आर्थिक उद्धार झाला पाहिजे, सामाजिक आणि आर्थिक समानता समाजामध्ये प्रस्थापित झाली पाहिजे, या विषयावर कोणीतरी काम केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि कोणतीही पक्ष संघटना आम्हाला या मुद्द्यावर काम करताना दिसत नाही, म्हणून असं आम्हाला वाटतं की आम्ही या मुद्द्यावर काम करू शकतो, म्हणून आम्ही या संघटनेची निर्मिती केली.
ही जी संघटना आहे ही म्हणजे कोणत्या प्रकारे काम करणार आहे आणि कोणते विषय उचलून धरणार आहे?
संविधानिक आणि प्रबोधनाच्या माध्यमातून समाजाचा आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचवण्यासाठी या संघटनेला जे जे काही करावं लागेल, भविष्यात येणारे जी जी आव्हानं पेलावी लागतील ती सगळी पेलवण्याची आणि कार्यक्रम घेण्याची आमची तयारी.
जय गायकवाडजी, तुम्ही आरपीआय मध्ये तसेच वंचित मध्ये काम केलेलं आहे, आंदोलन करण्यामध्ये तुमचा उजवा हात होता. मग आता या संघटनेच्या माध्यमातून कशा प्रकारचे आंदोलन हाती घेतले?
सामाजिक आणि आर्थिक जे विषय आहे जे सरकारने पूर्णपणे दुर्लक्षित केलेले आहे, अनेक स्कीम्स आहेत, अनेक योजना आहेत, संविधानामध्ये अनेक गोष्टी आहेत, पण सातत्याने तुम्हाला धर्म, जात, झेंडा याच्यात अडकून याच्यापासून दूर करण्याचा जो राज्यकर्त्यांचा प्रयास आहे तो कुठेतरी बाजूला करून या मुद्द्यांना पुढे आणून त्या योजना राबवण्यासाठी जी काही आंदोलन करावी लागतील ती आंदोलन आमची संघटना करेल.
देशाचा आताचा जो म्हणजे हिंदुत्व हा विषय धरून बाकीच्या विषयांना बाजूला केलं जात आहे, बाजूला सारलं जात आहे, तर अशा वेळी तुम्ही युवांना काय मार्गदर्शन कराल या तुमच्या संस्थेच्या माध्यमातून?
देशात जरी हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे आपण असं म्हणू, पण ग्राउंडवरची जी हिंदुत्ववाद्यांची रिअलिटी ती फार वेगळी आहे. मी आंबेडकरी चळवळीत काम करत असताना सगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये जाऊन काम केलेलं आहे आणि हिंदुत्ववाद्यांची परिस्थिती ही काही बाकीच्या धर्मापेक्षा वेगळी नाही. हिंदुत्ववादी तरुण जरी सुद्धा बेरोजगार आहे, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. आज त्याच्या परिवारामध्ये जर हॉस्पिटलची कुठली गरज पडली तर त्याच्याकडे घरात ऑपरेशन करण्यासाठी पैसे नाही, शिक्षण घेण्यासाठी पैसे नाही, सगळ्या सरकारी शाळा बंद झालेल्या आहेत.
शाळा शिक्षण महाग झालेलं आहे, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या हिंदुत्ववादी देखील या देशातला मागासलेला आहे. आणि त्यामुळे तो हिंदुत्ववादी असो, बौद्ध असो, आंबेडकरवादी असो, मुस्लिम असो, या सगळ्यांचा आर्थिक स्तर उंचावला गेला पाहिजे, या सगळ्यांचा सामाजिक स्तर उंचावला गेला पाहिजे आणि या सगळ्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या सगळ्या तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, या सगळ्या तरुणांना बौद्धिक खाद्य मिळालं पाहिजे. या भूमिकेतून आमची संघटना कार्य करते.
तुम्ही आतापर्यंतच्या दोन मोठ्या पक्षांचे युवक अध्यक्ष राहिलात, तर तुमची ही संघटना भविष्यामध्ये निवडणुकीत उतरणार आहे का?
भविष्यात जर समाजाचा आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचवण्यासाठी आमच्या संघटनेला राजकीय भूमिका घ्यावीशी वाटली तर योग्य वेळेस ती भूमिका नक्कीच घेऊ. आम्ही कोणतेही आव्हान पेलायला तयार आहे, आम्ही मागे हटणार.
तुम्ही एक वकील पण आहात आणि या वकीलच्या माध्यमातून पण तुम्ही तुमचं सामाजिक कार्य करत असतात, तर या या संघटनेमध्ये किती प्रमाणात वकील आहेत?
सध्या संघटना ज्या दिवशी स्थापन झाली तर पंचवीस आमचे जे फाउंडर मेंबर आहेत ते वकील आहेत आणि मोठ्या प्रमाणात जो शिक्षित वर्ग आहे त्यांनी मिळून ह्या संघटनेची स्थापना केलेली आहे. आणि शिक्षित असल्यामुळे मला असं वाटतं की आमच्या संघटनेला लोकांचे प्रश्न कळतात आणि शिक्षित लोकांनी या देशाचं नेतृत्व केलंच पाहिजे. या भूमिकेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील होते, भगतसिंग देखील होते. त्यामुळे शिक्षित पोरांनी पुढे येऊन आमच्या संघटनेत काम करावं आणि समाजाचं नेतृत्व करावं असं मी तुम्हाला आवाहन करेन.
फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वावर महाराष्ट्र चालतो आणि उद्या तुमच्या संस्थे संस्थेचा एक मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलाय, तुम्ही काय आवाहन कराल जनतेला?
बघा, फुले शाहू आंबेडकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचाच वारसा घेऊन पुढे निघाले होते आणि तोच वारसा घेऊन आम्ही पुढे निघतोय. आणि उद्या संघटनेचा उद्घाटन सोहळा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज सदर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते आम्ही संघटनेचं उद्घाटन करायचं ठरवलंय. ते खूप मोठे प्रबोधनकार आहेत आणि त्यांनी समाजामध्ये खेडोपाडी जाऊन लोकांचं प्रबोधन केलं आहे. त्यामुळे उल्हासनगरच्या तरुणांचं देखील प्रबोधन झालं पाहिजे आणि प्रबोधनातून या संघटनेची सुरुवात झाली पाहिजे. या हेतूने उद्या कुर्ला कॅम्प गुरुनानक शाळेजवळ करमवीर दादासाहेब गायकवाड चौक येथे भव्य उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आले. तर तरी मी उल्हासनगर शहरातल्या जास्तीत जास्त जनतेला आवाहन करेल की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.